आज या ठिकाणी Bharatiya Janata Party, Rashtrawadi, Shiv Sena, Republican Party of India, त्याचप्रमाणे स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इतर घटक मित्रपक्षांचे युतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा आज प्रचाराचा दुसरा दिवस. या ठिकाणी जिल्हा परिषद अ, गट वाकसई आणि कुसगाव या गटामध्ये सकाळपासून प्रत्येक गावामध्ये घोंगडी बैठकांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी वळक या गावामध्ये आत्ता घोंगडी बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. सकाळपासून Bhajap, Rashtrawadi, Shiv Sena, Republican Party of India, त्याचप्रमाणे स्वाभिमानी आणि मनसेचे कार्यकर्ते सकाळ धरून प्रचारामध्ये आहेत. प्रत्येक गावागावामध्ये लोकांचा उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद आहे आणि सगळेच पक्ष एकत्र आल्यामुळे गावामध्ये जे आपापसात विरोधी पक्ष होते ते सगळे एकत्र आल्यामुळे या ठिकाणी होणाऱ्या मतापैकी जास्तीत जास्त मतदान एवं शंभर टक्के काही काही ठिकाणी मतदान हे आप्पांच्या धनुष्यबाण या चिन्हाला होणार आहे, अशी शाश्वती पण या ठिकाणी अनेक ग्रामस्थांना दिलेली आहे. धन्यवाद.
उपस्थित वळक गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आम्ही कुसगाव वाकसई जिल्हा परिषद मतदारसंघातील जवळजवळ सतरा अठरा गावामध्ये आतापर्यंत घोंगडी बैठका घेतलेल्या आहेत आणि या गावांमध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा बघितलं, त्यावेळी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे असतील, आरपीआयचे असतील, एसआरपीचे, त्याचबरोबर मनसेचे कार्यकर्ते आणि इतर घटक पक्षांचे कार्यकर्ते, त्यांचा उत्साह बघितल्यावरती आम्हाला वाटतं की प्रचार करण्याची आपल्याला काही इतकी मोठी गरज झालेली नाही, कारण कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी गेल्यानंतर सांगत आहेत की आम्हाला नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करायचं आहे, म्हणून आम्ही आप्पा बारणेंना या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय करणार आहे आणि मावळाचा शिलेदार हा दिल्लीमध्ये पाठवणार आहे. यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःच्या मनाशी खुणगाठ बांधलेली आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता हा जोमाने बाहेर कामासाठी उतरलेला आहे. आणि अनेक गावांमध्ये असं कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं की सर्व विरोधी पक्ष हे आम्ही एकत्र आलो. गावागावामध्ये आम्ही निवडणुकीमध्ये भाग घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या समोर भाजप, भाजपच्या समोर शिवसेना, शिवसेनेच्या समोर आरपीआय, अशा विविध प्रकारच्या निवडणुकीला एक दुसऱ्याच्या समोर निवडणुका आम्ही लढवत होतो. परंतु पहिली अशी निवडणूक असेल की ह्या निवडणुकीमध्ये आम्ही सारे पक्ष एकत्र आलेलो आहे. त्यामुळे नेते मंडळाला त्यांनी आम्हाला या ठिकाणी एक शाश्वती दिली, या ठिकाणी आम्हाला शब्द दिला की आमचा गाव नव्वद टक्के पुढे जाईल, आणि कोणी सांगितलं ऐंशी टक्के पुढे जाईल, कोणी सांगितलं शंभर टक्के पुढे जाईल. तर या ठिकाणी आम्हाला असं जाणवतंय की या जिल्हा परिषद मतदारसंघामधनं श्रीरंग आप्पा बारणे हे सर्वाधिक मतांनी विजय होतील आणि सगळ्यात मोठा लीड या जिल्हा परिषद मतदारसंघामधून मावळ तालुक्यातून मिळेल, असे आम्हाला सर्व महायुतीचे जे आम्ही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या ठिकाणी फिरतो, आम्हाला असं या ठिकाणी जाणवतंय. धन्यवाद.